C Marathi, चर्चाही होणारच.
स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व्याख्यानमाला अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज व आजचा तरुण या विषयावर चौथं पुष्प संपन्न. 17 सप्टेंबर 2025. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ओजस्वी आणि तेजस्वी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठमोळ्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराज एक बहुआयामी एक व्यक्तिमत्व होतं. त्यांचं कार्य आदर्शवत असून सर्व विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यावा, असं प्रतिपादन शिवव्याख्याते माननीय अतुल पाटील यांनी केलं. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व्याख्यानमाला अंतर्गत ते बोलत होते. पुढे त्यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक प्रसंग सांगून प्रोत्साहित केलं. युवकांनी इतिहास समजून घ्यावा, ध्येय निश्चित करावं, आईवडिलांना मान द्यावा, व्यवसाय उद्योग शिकावा, स्पर्धा परीक्षेत यश संपादन करावं, आपली कमतरता शोधावी, तसेच ऐतिहासिक पोवाडे, नाटिका यातून इतिहास जपावा असं सांगितलं. अध्यक्ष भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख म्हणाले की विद्यार्थी हा इतिहास घडवत असतो. अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा अभ्यास करून ऐतिहासिक विचार आत्मसात करावेत, परिश्रम करावं, ध्येयनिश्चिती करावी असं सांगितलं. प्रसंगी स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन, पुष्पहार अर्पण करण्यात आला. निमित्तानं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, निवासी संकुलाचे अधीक्षक विजयसिंह देसाई, मुख्याध्यापक ST Gawade, पर्यवेक्षिका MG Chougule, इतर सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक यशवंत बोराटे यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार सहाय्यक शिक्षिका प्रणोती कुंभार यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सुष्मिता शिंदे यांनी केले. विनोद शिंगे, कुंभोज.